त्याच्या मागे फक्त सर्वांनी जय जय जयकार करत आहे. बोला येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतात येत नाही. धन्यवाद.
अतिशय सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी रामेश्वर भाऊ यांनी केलेलं आहे. यानंतर तोंडापूर इथून आलेले आपले समाज बांधव विठ्ठल भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी देखील आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
येळकोट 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 येळकोट.
परमपूज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना अभिवादन करून आजच्या या आपल्या चक्काजाम आंदोलनाची पार्श्वभूमी अगोदरच्या सर्वांनीच सांगितलं की आज जवळपास 14 दिवस झाले आपला संघर्ष योद्धा दीपक भाऊ जवळपास आज 15वा दिवस आहे. 15 दिवसापासून जालना येथे आमरण उपोषणाला बसलेले आहे, परंतु
वर्षाचा बॅकलॉग जर भरायचा असेल तर पुढचे 75 वर्ष जरी आपण आता जरी आरक्षण मिळालं तरी तो बॅकलॉग भरून निघणार नाही. कित्येक IAS अधिकारी झाले असते, कित्येक IPS अधिकारी झाले असते, किती मोठ्या शासनाच्या विविध योजना आपल्या या ठिकाणी धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळाल्या असत्या, पण त्या अद्यापही त्यापासून आपण वंचित आहोत. मी या आंदोलनाच्या निमित्ताने राज्य सरकारला करणार आहे की आपण वेळोवेळी धनगर समाजाला या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे की आम्ही धनगर समाजाला आरक्षणाची अंमलबजावणी करू. मी या ठिकाणी
धनगर समाजाच्या आरक्षणासाठी दीपकभाऊ बोराडे हे गेल्या 15 दिवसापासून उपोषणास बसले असून दीपकभाऊ बोराडे यांच्या सांगण्यानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आज हजारो धनगर समाज बांधव यांच्या उपस्थितीत जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.